Hingoli विधानसभेवर गेल्या दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी अनेक गावामध्ये विकास कामे केले नाहीत आणि याच विकास कामाचा आढावा जे घेण्यासाठी आज आपण सेनगाव तालुक्यातील बेलखेडा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत काही बोलण्यासाठी नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आमदार साहेब यांनी आपल्या गावासाठी कोणकोणते विकास कामे दिलेले आहेत?
आमदार साहेबांनी आमच्या बेलखेड्यासाठी सभामंडप दिलेला आहे. सभामंडपाचं काम दिलं, गावात पुन्हा रोड दिले, पंधरा लाखाचे रोड दिले, वीस लाखाचा आम्हाला सभागृह दिला. आणि आमच्याच गावाला म्हणून नाही, त्यांना एकही गाव असं ठेवलेलं नाही समजा आमदार साहेबांनी की बुवा हे गावात सभामंडपाचा विषय आहे समजा गाव राहिले विसरून म्हणून कोण्याच गावात नाही. तर लोक काय विरोधी काही बनतात समजा, पण कोणतंच गाव असं त्यानं सोडलेलं नाही की बुवा सभामंडप म्हणा, रोड म्हणा, प्रत्येक गावाला त्यानं सहकार्य केलेलं आहे.
तर येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावामधून कशी पसंती राहील?
आमच्या गाव तर शंभर टक्के आहेच ना, गावच आमचं त्याचं आहे समजा, याचा तर प्रश्नच नाही झाला ना. की आमची सुंदरी झालं, बेलखेडा झाला, आमचं मुटकुळे या गावचा विषयच नाही, पण बाहेर गावचं पण मी सांगू शकतो, कारण मी असा ब-, बराच समजा इकडे तिकडे फिरणारा माणूस असल्यामुळं बाहेर गावचं पण आपल्याला माहिती आहे. कामाबद्दल तर त्याचं पाहायचं काम नाही.
आणखी आपल्यासोबत बोलण्यासाठी नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेल्या दहा वर्षाआधी आपल्या गावाची काय परिस्थिती होती, विकास होता का नव्हता दहा वर्षाआधी?
या या मागायला दहा वर्षापासून आमच्या गावाला विकास नव्हता, रोड नव्हते, मंदिराचं काम पूर्ण होतं, सभामंडप नव्हता, सभामंडपाचं काम पूर्ण केलं. आम्हाला मेन म्हणजे आम्हाला जायला नदीवर पूल नव्हता, जवळ्याला जायला सुधरेला जायला तो पुलाचं काम त्यांना अतिशय चांगलं काम केलं आमदार साहेबांना, तर आम्ही त्यांचे खूप आभारी हो.
हा. बरं, येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावामधून कसा प्रतिसाद राहील?
आमच्या गावात शंभर टक्के प्रतिसाद राहील.